या मान खटावचे आयडॉल युवकांचं प्रेरणास्थान महिलांचं आशास्थान आगुद्धांचं एक आणि या मान खटावच एक खरा खुरा जननायक जननायक आणि सामान्य माणसासाठी काम करणारा एक नेता आमचं सा दैवत सन्मान्य शेखरबा गोरे व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर समोर उपस्थित असलेले आंधी गटातील सर्वच ग्रामस्थ आणि आता ज्यांचा प्रवेश आला ते सर्व कार्यकर्ते आणि माझ्या माता भगिनी आता या ठिकाणी नक्की बोलायचं काय कोणत्या विषयावर बोलावं कारण ज्या माणसावर बोलावं ज्या माणसाची ख्याती सांगावी ज्या माणसाचा इतिहास सांगावा कारण त्या माणसाचा जन्मच जी आधी आहे या चांधी घाटातील गावातून सन्मान्य शेखर गोरे सारखं नेतृत्व उदयास आलं आणि आज अख्खा महाराष्ट्र पाहतोय सर्वसामान्य माणसासाठी काम करावं सर्वसामान्य माणसासाठी कुणी झालावं प्रत्येक जण राजकारण करतो प्रत्येक जण स्वतःची पोळी भाजण्यासाठी राजकारण करतो मात्र जनसामान्य माणसांची जनसामान्य माणसासाठी असणार आहे त्या उनिवा भरून काढण्यासाठी जर कोण काम करत असेल तर ते फक्त सन्मान शेखर बाब आहे भाऊ शेवटला भाऊ शेवटला बोलणार आणि मग या मालखामध्ये दुष्काळी पट्ट्यामध्ये ज्यावेळेस नेतृत्व उदयाला आलं गेल्या पन्नास वर्षा मी काम करत असताना या मानखडाच्या नेत्याला या मानखडाच्या मातीला या मानखडातील माणसाला न्याय देण्याचं कुणी काम केला असेल ते फक्त सन्माननीय शेकरवानी केलं असेल बघितलं पाणी फाऊंडेशन असेल प्रत्येक गावच्या लहान मोठ्या गोष्टी असतील पिकअप शेड असतील प्रत्येक माणसाला लागणारी मदत असेल अँबुलन्सच्या माध्यमातून मदत असेल पाण्याच्या टँकरच्या माध्यमातून एवढी जबाबदारी कोण घेत एवढी जबाबदारी कोण घेत प्रत्येक जर आपली राजकीय बोळी भाग असतो मात्र या ठिकाणी वीस टक्के राजकारण ऐंशी टक्के समाजकारण करणारा बोलणारे खूप भेटतील पण समाजकारण ऐंशी टक्के करणारा आणि वीस टक्के तक रा। फक्त राजकारण करणारा असा नेता भेटेल तर फक्त सन्माननीय शेखर भाऊ मध्ये कारण मी गोंधळ गटातून येतो त्या ठिकाणी विकास कामांना भावून गेली त्या ठिकाणी बऱ्याच प्रकारे मदत केली मात्र भाऊ स्वतः प्रत्यक्षात आली नाही पण भाऊच्या रूपाने त्या ठिकाणी प्रत्येक माणसाला मदत करण्याचं काम सलमान शेखरवाणी केलं मला तुम्हाला एवढंच सांगायचंय राष्ट्रवादीला राहिले सर्व कार्यक्रमसुद्धा सांगायचं आहे की जर भविष्य तुमचं असेल तर या माणसानं राष्ट्रवादी उभी केली या माणसानं जी मेलेली राष्ट्रवादी होती जी सममेली राष्ट्रवादी होती ज्या राष्ट्रवादीला दिवस दिसून होता ज्या राष्ट्रवादीला दिवसा देखील अंदाज होत होता त्या राष्ट्रवादीला खऱ्या अर्थानं दिवस दाखवण्याचं काम त्यावेळेस जर रावनी केलं असेल तर केलं हे सर्वांना मान्य का या माणसानं त्या राष्ट्रवादीला जिवंत केलं जे राष्ट्रवादी खऱ्या अर्थानं समिती होती ती राष्ट्रवादी उभं केली पण त्याच राष्ट्रवादीतील मोठ्या नेत्याने या माणसाला मोका लावण्याचं काम केलं या माणसाला दोन वर्ष या महाराष्ट्रामधून या महाराष्ट्रातून पार करण्याचं काम त्या पार्टनर कुणी केलं असत राष्ट्रवादी केला असतं स्वतःच्या सणामध्ये न्याय मानण्यासाठी हा माणूस त्या ठिकाणी गेला आमचा नेता त्या ठिकाणी गेला आम्ही सांगितलं भाऊ नको जायला त्या ठिकाणी आमचा अपमान होईल भाऊ म्हटलं नाही पवार साहेबांना पण येत आपलं मात्र त्या दिवस देखील त्या ठिकाणी देखील त्या लोकांनी न्याय देण्याच्या ऐवजी भावना वेगळी मारून दिली मात्र मीडियाने इतके उतरलं की मोदींनी भाऊ तुम्हाला फोन केला फडणवीस साहेबांना मोदी म्हणले अबे कोण आहे शेखर गोरे काय बोले शेखर गोरे कोण आहे अरे जो देशाचा पंतप्रधान आहे ज्याच्या नाव पत्र असा तुमचा आमचा नेता आहे सन्माननीय शेखर भाऊ गोरे एवढं काम केलं मग राष्ट्रवादी पक्षाला माझी विनंती आहे राहिलेल्या लोकांना सांगतोय मी की तुम्ही कुणाची वाट बघताय कारण तुम्ही जर खऱ्या अर्थ तुमचा परिवार जर असेल तर या ठिकाणी बसणारा नेता सन्मानित शेखर गोरे आहेत आणि इथून काही लोक ऐकत असतील त्यांना देखील माझी विनंती आहे तुम्ही देणार किंवा माझा आता वाली आणि तुम्हाला सन्मान पाहिजे असेल तुम्हाला जर न्याय पाहिजे असेल

नगरपालिकेच्या निवडणुका झाला आणि त्यामध्ये जर बाकीन तुम्ही सर्व पक्ष महाविकास आघाडी म्हणून आले होते मसवडमध्ये एक वीस शून्य करताना वीस शून्य आणि नगराध्यक्ष धुळ उतरून दिला यांना माणूस भेटला नाही माणूस सुद्धा अक्षरशः माणसं उतरून त्या ठिकाणी उभी करावी लागली मग मला भाऊ तुम्हाला एक विनंती करायची आहे आज इतकी मोठी ताकद तुमची या जिल्ह्यामध्ये आहे राज्यामध्ये निर्माण झालेली आहे आंध्रे गटाचं नेतृत्व आपल्या वहिनी साहेबांनी करावं अशी मी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून तुम्हाला विनंती करतो आणि याच कार्यकर्त्यांच्या साक्षीने तुम्हाला टाळ्या शिट्या अशा नाही द्यायच्या तुम्ही सर्वांनी आता दोन हात वर करायचे जर मान्य असेल तर माझी काही तुम्हाला जबरदस्ती नाही वहिनी साहेबांची उमेदवारी पहिल्या गोष्ट आणि दुसरी गोष्ट जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं मताधिक्य या अंधी गटातून जाईल एवढं फक्त हात वर करून येतात सांगा तुम्ही की भाऊच्या घरात उमेदवारी असेल आणि ती उमेदवारी सर्वांनी सक्तीनं जिल्ह्याचं ऐका मान ता। ही सांगत नाही मी जिल्ह्यातून एक मिनिट आपल्याला जिल्ह्यातील जिल्ह्यातील आपल्याला एक नंबरचं मताची केंद्र जायचं असेल ते फक्त आपल्याला आंधी गटातून द्यायचं आहे कारण आंधी गटाला खूप मोठा इतिहास सर्वांना माहित आहे मी जास्त आता वेळ घेत नाही कारण थंडी वाढायला लागली आहे आणि माणसं बराच वेळ या ठिकाणी थांबलेले आहेत या ठिकाणी भाऊ तुम्हाला विनंती करतो की आपल्या सन्मान्य वहिनी साहेबांना आपण उमेदवारी द्यावी आणि आंधी गटातून मताधिक्य या जिल्ह्यात लाजवेल असं मताधिक्क्य मिळावं एवढी या ठिकाणी असं व्यक्त करतो